सो आत्ता वाजले आहे 8:30, 8:15. आणि अजय थोडंसं उशिरा येतो आहे आज. मे बी एक वेळेवर काहीतरी प्रोसिजर आली काय असं काहीतरी बोलला तो. तर संध्याकाळी अन्वीचं दूध घेऊन आणलं, तिला नेलं गेटपर्यंत. तसं आतमध्ये असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. मेन रोडवर जर जायचं असेल तिला घेऊन तर मग थोडंसं ते रिस्क आहे, कारण ती अजून तेवढी कम्फर्टेबल नाही आहे बसायला. आणि खूप जर ट्रॅफिक असेल किंवा मग टर्निंग वगैरे असेल तर त्यावेळेस थोडंसं प्रॉब्लेम येतो. तिथंच तर नेलं तर मोठ्या मुश्किलने दूध घेतलं मी. एका हातात ती, एका हातात दूधचं पॅकेट आणि एका हातात ते तिने चिप्स दिसले तर ते पण घेऊन मागितलं. मग इकडे अन्वीचा पसारा पडलेला आहे आज दिवसभर. तुला लावता आला? मग काढायला पण शिक. त्यानंतर मी गेले फळा आणायला, कारण आज जायचं होतं पण अजयला उशीर झाल्यामुळे अन्वीला ठेवलं काकूकडे. आणि एक तिथे बलून फुगवायचं असतं ते पण खराब झालं होतं, ते पण घेऊन आले मग. आणि मे बी उद्या संध्याकाळला निघणं होईल आमचं. तर मेघा पण येत आहे, तिला अचानक सुट्ट्या मिळाल्या तर. आणि ती आहे आता ट्रेनमध्ये, ती जवळपास रात्री 10ला पोहोचेल इथे नागपूरला. अन्वीला सरप्राईज मिळेल उद्या सकाळी उठल्या उठल्या <laughs> नवीन कोणीतरी दिसेल तिला. काय वाव, दिवसभर कार्टून सुरू असतात तिच्या, बस ती जे बघते तेच बघावं लागतं आम्हाला. आत्ता बनवला फक्त मी टमाट्याची चटणी बनवली, मोठ्या मुश्किलने बनवली. तिला तिच्यासोबत थोडंसं असं टाइमपास करून करून करून, नाहीतर मी ठरवलं होतं की फोडणीचं म्हणजे दाल फ्राय वगैरे बनवेन, पण ऑलरेडी सकाळची थोडीशी वरण आहे, मग म्हटलं त्याच्यासोबत काहीतरी भाजीचंच करते, म्हणून टमाट्याची चटणी केली पटकन. मटर पण होते, मटरचे शेंगा, तर दाणे घालून केलं छान. आणि राईस केला आज, पोळ्या नाही केल्या, पोळ्या स्किप केल्या मी आज, कारण तसंही आज लेट जेवण होईल, त्यामुळे थोडंसं हलकं हलकंच. मेहंदी वगैरे लावली आज. आणि मग एवढी थंडी भरली एवढी, आणि आज खूप लेट झालं, जवळपास 1:30 वाजे जेवण झालं आज. दूध पिते का?
झोप तिथे, मी आणून देते. जवळपास 1:30 वाजे जेवण झालं, त्यामुळे एवढी थंडी भरली. आपलं मेहंदी लावल्यानंतर मग छान उन्हामध्ये चटई घालून दोघीही बसलो. आज मस्त वाटलं. आज खूप दिवसानंतर मी असं उन्हात जेवण केलं, नाहीतर गावाकडे हल्ली जनरली गावाकडे असं म्हणजे पॉसिबल होतं, इथं सिटीमध्ये नाही होत पॉसिबल. पण आज ऊन पण चांगल्या प्रकारेच ऊन होते आणि आज थोडीशी ना बाहेर थंडावा, थंडी आहे पण असं गारवा नाही आहे आज तेवढं, नाहीतर 2 दिवस भरपूर प्रमाणात होतं. म्हणजे मी मेहंदी लावली पण असं मला त्रास नाही झाला त्या गोष्टीचा. ये लवकर, भोंगा आहे हा. पांघरायचा तिचा अजिबात नाही सुटतो, तो सतत लागतो, सतत. कितीही घडी करून ठेवलेला असला ना तरी तो 2-2 मिनिटांनी तिला लागतोच आणि दुसरं पांघरूच देत नाही ते. रात्री पण आता एवढे ब्लँकेट काढलेले आहेत पण नाही काढू देत, ते नाहीच पांघरू देत. हाच म्हणजे हाच पांघरायचा असतो तिला, असं आहे. झोप. हो, लावून देते. आज दुपारी म्हणजे पॅकिंग केली, बॅग्स पूर्ण पॅक करून घेतल्या व्यवस्थित, ज्वेलरी प्लस कपडे काय काय लागणार आहेत ते. आणि मेन म्हणजे उरलेली पॅकिंग उद्याला करेन दुपारी, कारण जे आता यूजमध्ये कपडे आहेत ते पण न्यावं लागतील थोडेफार घरी घालायचे अन्वीचे, आणि प्लस स्वेटर पण न्यावं लागतील, कारण भरपूर थंडी राहणार आहे. बाहेर असल्यामुळे भरपूर थंडी राहील. मे बी आता ते पॅक करतात की काय माहीत नाही पेंडाल, पण सेफ्टी पर्पज घेऊन गेलेलं बरं. सो आजच्या व्लॉगमध्ये बस एवढंच. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये एक छानसा व्हिडिओ घेऊन. Bye bye.